तुम्हाला वरती तुमचा account number, I F S C code दिलेला असेल, डेट दिलेली असेल, त्यानंतर तुम्हाला किती अमाऊंट या ठिकाणी पडली आहे ते सुद्धा दिलेलं असेल. नमस्कार मित्रांनो, मी अविनाश चौरे मराठी कट्टा चॅनलवरती पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. या ठिकाणी बघा, दोन हजार पंचवीस सप्टेंबरमध्ये जी अतिवृष्टी झालेली होती त्यासाठीचं अनुदान सरकारने जाहीर केलेलं आहे आणि ते या ठिकाणी बँकांमध्ये शेतकऱ्यांचा पडायलाही चालू झालेलं आहे. परंतु या ठिकाणी काही जणांना त्यांच्या बँकेचा जो मेसेज येत नाहीये, तर तुम्ही स्टेटस कसं चेक करणार की तुमच्या अकाउंटला अनुदानाचे पैसे आलेले आहेत का नाही. तर आजचा व्हिडिओ त्याच्यासाठीच आहे. तुम्हाला या ठिकाणी संपूर्ण माहिती भेटून जाईल की कशा पद्धतीने तुम्हाला तुमचं घर बसल्या ऑनलाईनमध्ये चेक करता येईल की तुमचे किती या ठिकाणी अनुदान आहे किंवा तुमचं स्टेटस पेंडिंग आहे का आणि ते कोणत्या कारणामुळे असेल आणि जर पैसे पडले असतील तर ते किती पडलेले आहेत याचा सुद्धा स्टेटस तुम्हाला दिसलं जाईल. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला या ठिकाणी Subscribe करून घ्या, कारण या ठिकाणी महत्त्वाचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत राहतात. त्याच पद्धतीने जर तुम्ही शेतकरी ओळखपत्र कसं काढायचं, फार्मर I D card, ते जर माहीत नसेल तर त्याचा डिटेल व्हिडिओ मी या ठिकाणी बनवलेला आहे, तोही तुम्ही चेक करून घ्या. डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक तुम्हाला भेटून जाईल. आणि या ठिकाणी तुम्ही अप्लाय केल्यानंतर फार्मर I D status कसं चेक करायचं त्याचा व्हिडिओ या ठिकाणी मी बनवलेला आहे. तुम्ही ते या ठिकाणी एक मिनिटाच्या आतमध्ये स्वतःचा फार्मर I D आला आहे की नाही किंवा पेंडिंगमध्ये आहे तेही चेक करू शकता. चला तर स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. यामध्ये बघा, तर तुम्हाला या ठिकाणी तुमचं स्टेटस पेंडिंग आहे का, पैसे जमा झालेत का चेक करण्यासाठी Vk status check या पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. व्हीके हा एक युनिक आयडेंटिफिकेशन नंबर आहे जो तुमचं अकाउंटमध्ये पैसे आल्याच्या नंतर क्रिएट होतो. या ठिकाणी बघा, महा I T या ठिकाणी तुम्हाला दिसेल, पहिल्या लिंकवरती तुम्हाला क्लिक करायचंय. क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी बघा तुम्हाला अशा पद्धतीचा पेज या ठिकाणी ओपन होईल. चेक your payment status असं या ठिकाणी दिलेलं असेल. महाराष्ट्र शासनची वेबसाईट आहे. या ठिकाणी तुम्हाला व्हीके नंबर सबमिट करायचा आहे. या ठिकाणी बघा, तुम्हाला तुमच्याकडे जे अनुदानाची लिस्ट आहे ती तुमच्याकडे या ठिकाणी आलेली असेल, तुमच्या गावाची लिस्ट पूर्णपणे तुमच्याकडे आलेली नसेल तर तुम्ही या लिस्टसाठी तुमच्या तलाट्याला संपर्क साधा आणि त्यांच्याकडून ती लिस्ट मागून घ्या. यामध्ये बघा तुम्हाला सिरियल नंबर, पंचनामा I D, या ठिकाणी डेट अपलोड केलेली, G R number, V K number, farmer name, या ठिकाणी बघा पुढे आणखी तुम्हाला माहिती दिली राहते, ग्रामपंचायत कोणतं आहे, तुमचा आधार नंबर असेल, तुमचा टोटल शेतीचा एरिया जो आहे तो असेल, त्यानंतर गट नंबर दिलेला असेल आणि त्यानंतर तुमचा amount, status, mobile number, account number आणि I F C code दिलेला असेल. आपल्याला काय करायचं आहे, तुम्हाला या ठिकाणी व्हीके नंबर दिसत असेल तर तुम्हाला तुमचा व्हीके नंबर त्या ठिकाणाहून तुमच्या नावासमोरून कॉपी करायचा आहे. कॉपी करून या ठिकाणी तुम्हाला व्हीके स्टेटस या ठिकाणी आहे याच्यामध्ये पेस्ट करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी थोडा वेळ घेईल लोड व्हायला. या ठिकाणी बघा तुमचं स्टेटस जे आहे ekyc pending म्हणून आलेलं आहे. तर हे स्टेटस जे आहे ते तुम्हाला याच्यामध्ये सुद्धा बघायला भेटून जाणार आहे या लिस्टमध्ये.
या ठिकाणी बघा, तुमच्या नावासमोर ekyc pending असं नावाचं स्टेटस सुद्धा या ठिकाणी चेक करता येते. तर या ठिकाणी बघा, तुम्हाला या सबमिट केल्याच्या नंतर जे आहे स्टेटस तुमचं ekyc pending येईल किंवा या ठिकाणी तुम्हाला बघा हा एक मेसेज दिसत असेल. या मेसेजमध्ये बघा तुम्हाला वरती तुमचा account number, I F S C code दिलेला असेल, डेट दिलेली असेल, त्यानंतर तुम्हाला किती अमाऊंट या ठिकाणी पडली आहे ते सुद्धा दिलेलं असेल. तर मित्रांनो, तुमचं जर असा मेसेज येत असेल तर तुमच्या अकाउंटला पैसे आलेले आहेत. आणि जर ekyc pending असेल तर ekyc पूर्ण करण्यासाठी तुम्हाला आधार कार्ड आणि बँक पासबुक आणि फार्मर I D घेऊन तुम्हाला तुमच्या तलाट्याकडे जमा करावा लागेल. त्यानंतर तुमची ekyc complete होऊन जाईल. जर तुमच्याकडे फार्मर I D असेल तर तुम्हाला सध्याला ekyc करायची गरज नाही, ते ऑटोमॅटिकली या ठिकाणी होऊन जाईल. परंतु कन्फर्मेशनसाठी तुम्ही तरी तलाठीला एकदा फोन करून विचारू शकता की तुम्ही या ठिकाणी ekyc करायची आहे का नाही. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्हाला तुमचं स्टेटस जे आहे ते सर्व या ठिकाणी चेक होईल. तर तुम्हाला व्ही के नंबर टाकून या ठिकाणी चेक करायचं आहे. त्याचप्रमाणे जी लिस्ट आलेली आहे अनुदानाची त्यावरूनही तुम्हाला सर्व या ठिकाणी स्टेटस क्लिअर होऊन जाईल. तर मित्रांनो, अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.